दिवाळीच्या पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर आपण दीपावलीच्या पाडव्याला आपल्या घरातील लहान बालकांना आपण स्नान, अभ्यंग स्नान कसं घालायचं, तर अशा प्रकारे आपण घरात तुम्ही थोडंसं डेकोरेटिव्ह करा, त्याला बसायला काहीतरी एखादं वस्त्र द्या, जे तुम्ही सगळे वापरणार आहे ते साहित्य एका ह्याच्यात करा, एका ह्याच्यात जे ड्रेस त्याचा जो आहे तो आणलेला पोशाख तो ठेवा. प्रोडक्टमध्ये सगळे स्वदेशी प्रोडक्ट वापरा. मी सनातनचे वापरलेले आहेत. सनातनचा हे तुमचं साबण आहे, सनातनचं उटणं आहे आणि हिमालयाचं तेल आपण वापरलेलं आहे. सनातनचंसुद्धा मिळतं किंवा पतंजलीचे तुम्ही प्रोडक्ट वापरले तरीसुद्धा चालतं आहे. पतंजलीचे सगळे प्रोडक्ट तुम्हाला अवेलेबल मिळतील. साबणसुद्धा पतंजलीचं घ्यायचं आहे. आणि आपण बाळाला अभ्यंग स्नान करताना बाळाला आपण चोळायचं आहे पहिल्यांदा सगळं त्याचं शरीर हे त्या तेलानं उटण्यानं, आयुर्वेदिक उटण्यामुळं छान त्यांना वाटतं आणि ते अशा प्रकारे आपण ते चोळून घ्यायचं आहे सगळं. आणि चोळल्यानंतर मग आपण त्यांना स्नान घालायचं असतं. स्नानामध्ये सुद्धा आपण त्यांना जास्तीत जास्त डेकोरेटिव्ह करून एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आणि त्यात त्याला बसवायचं आणि बसवून त्याला चांगलं मस्तपैकी खेळायला लावायचं आणि मग आपण स्नान घालायचं, आंघोळ घालायचं. लहान बाळ आंघोळ घालताना नेहमी रडतं, तर अशा प्रकारे आपण हे दीपावलीच्या पाडव्याला आपण स्नान घालायचं आहे. आणि अशा प्रकारे दिवाळीच्या पाडव्याला आपण घरातील लहान बालकाला आणि पाडव्याला पत्नीने पतीला ओवाळायचं असतं, औक्षण करायचं असतं. पत्नीने पतीला अंगाला उटणं वगैरे चोळायचं असतं आणि इतर बाकीच्या वेळेस आईने बाळाला म्हणजे आईने मुलाला चोळायचं असतं, उटणे वगैरे चोळायचं असतं. तर अशा प्रकारे आपण हे सगळं करायचं आहे. आणि भाऊबीजला बहिणीनं भावाला हे उटणं वगैरे लावायचं असतं. तर अशा प्रकारे आपण ह्या दीपावलीमध्ये आपण अभ्यंग स्नान हे सकाळी सूर्योदय व्हायच्या आतमध्ये आपण करायचं असतं. जितकं सूर्योदयाच्या आतमध्ये केलेलं चांगलं. त्यातल्या त्यात जे पहिलं अभ्यंग स्नान असतं नरक चतुर्दशीला, त्या दिवशी तरी निदान सकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठून आपण हे करायचं आहे. तर अशा प्रकारे हे अभ्यंग स्नान आपण तीन दिवस अभ्यंग स्नान घालायचं असतं एक. आणि अशा प्रकारे बाळ जर रडत असेल तर त्याला गोड काहीतरी खायला द्यायचं मधून अधून आणि त्याला मग आपण शांत बसून अशा मी केलेलं आहे बघा, एका टोपामध्ये पाणी घेतलं आहे, त्याला डेकोरेटिव्ह केलं आहे, त्याच्यात गुलाबाची फुलं घातलेत आणि अशा प्रकारे आपण स्नान घालायचं आहे. बाळाला स्नान घाला, बाळ रडतंच, पण रडलं तरीसुद्धा थोड्या प्रमाणात आपण त्यांना हे करून स्वच्छ अगदी करून घ्यायचं. नंतर मग ते खुश होतं आणि मग बाळाला आपण खुश झाल्यानंतर मग आपण बाळाला नवीन कपडे आणले असतील ते कपडेही द्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे मग ते आपण जे सगळं व्हिडिओ शूटिंग करतो आहे त्या शूटिंगमधले थोडे थोडे सीन काढून त्याचं एक छोटंसं आपण 1 मिनटाचा व्हिडिओ करून तो तुम्ही स्टेटसला ठेवू शकता. तुम्ही केलेला व्हिडिओ पाहून मग बाकीचे लोकंसुद्धा तशाच पद्धतीनं व्हिडिओ करतील आणि आपल्या बाळाला त्या सगळ्यांच्या हातून म्हणजे चांगलं एक आपलं कार्य आपल्याकडून केलं जाईल की लहान बाळांचीसुद्धा आपण त्यांना तेल मालिश करणे किंवा उटणे लावणे हे सगळं केलं जाईल. त्यांना स्नान घालायला येईल. त्यांना कपडे घातल्यानंतर मग आपण सगळ्यांनी मिळून देवाला जायचं असतं. देवाला जायचं, देवाला गेल्यानंतर मग तिथं तुम्ही देवदर्शन झाल्यानंतर मग काय सगळा सहपरिवार आपण घरात आल्यानंतर फराळ करायचा आहे. फराळ केल्यानंतर मग तुम्ही यथेच्छ तुमच्याकडून पाडवा असेल तर पाडव्याच्या सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि लक्ष्मीपूजन असेल तर लक्ष्मीपूजनच्या शुभेच्छा सगळ्यांना द्यायचं आहे. आणि ह्या अशा प्रकारे आपण दीपावली पाडवा साजरा करायचा.